महाविकास आघाडीचे बहुचर्चित जागा वाटप अखेर जाहीर झाले. महाराष्ट्रात ठाकरे गटच मोठा भाऊ असल्याचे सिद्ध झाले आहे. केंद्रीय नेतृत्वाने महाराष्ट्र काँग्रेसचे मातेरे केल्याची भावना काँग्रेस जनांमध्ये वाढीला लागली आहे. विश्वजीत कदम यांच्यासह काँग्रेसचे अनेक नेते नाराज असून आउट ऑफ रीच झाले आहेत. शरद पवार गटाला तर या आघाडीमध्ये शेंडेफळाची भूमिका बजवावी लागणार आहे. महाविकास आघाडी टिकवून ठेवताना काँग्रेसला सांगली आणि भिवंडी या दोन लोकसभांच्या हक्काच्या जागा गमवाव्या लागल्या. मात्र त्याऐवजी दक्षिण मध्य मुंबई आणि कोल्हापूर या जागा काँग्रेसने पदरात पाडून घेतल्या आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीत शिवसेनेला 21, काँग्रेसला 17 आणि राष्ट्रवादी काँग्रेसला 10 असा फॉर्म्युला निश्चित झाला आहे. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर महाविकास आघाडीतल्या सर्व बड्या नेत्यांचे एकत्रित पत्रकार परिषद झाली. त्यामध्ये शिवसेनेचे प्रवक्ते संजय राऊत यांनी महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला वाचून दाखवला. काँग्रेसला 2 जागांचा त्याग करावा लागला. काँग्रेसचा अपमान झाला असं नव्हे, कारण देशातून पंतप्रधान नरेंद्र मोदींची हुकुमशाही घालवायची असेल तर मोदी विरोधी ताकदींनी एकत्र येण्यासाठी सर्वांना थोडाफार त्याग करावाच लागेल, अशी मखलाशी नाना पटोले यांनी या पत्रकार परिषदेत केली. उद्धव ठाकरेंनी शिवसेनेचे 21 उमेदवार आधीच जाहीर केले असून राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचे प्रत्येक 3 जागांचे उमेदवार अजून जाहीर व्हायचे आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे माढा, सातारा आणि रावेर या लोकसभा मतदारसंघांमध्ये उमेदवार येत्या 2 ते 3 दिवसात जाहीर करू शकते, असं शरद पवार यांनी सांगितले. काँग्रेसचे धुळे, नंदुरबारचे उमेदवार उद्यापर्यंत जाहीर करू, असं नाना पटोले म्हणाले. सांगली लोकसभा मतदारसंघात विशाल पाटील आणि विश्वजीत कदम यांची समजूत काढू, तसेच दक्षिण मध्य मुंबईत विनोद घोसाळकर यांची समजूत काढू, असं नाना पटोले यांनी उद्धव ठाकरे यांच्याकडे स्पष्ट केलं आहे. या पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरे यांनी जोरदार टोलेबाजी पण केली. काल एक विचित्र योगायोग होता. सूर्यग्रहण, अमावस्या आणि नरेंद्र मोदींचे भाषण असा त्रिग्रही योग काल होता, असा टोमणा उद्धव ठाकरे यांनी भाजपला हाणला. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला नकली म्हणल्याचा राग उद्धव ठाकरेंनी मोदींच्या भाषणाला सूर्यग्रहण आणि अमावस्येशी जोडून काढला. उद्धव ठाकरे यांच्याशी चर्चा करताना काय होते याची जाणीव काँग्रेसला झाली आहे. ठाकरेंनी आपला हट्ट सोडला नाही. काँग्रेसचे केंद्रीय नेतृत्व सध्या ठाकरे यांच्या प्रेमात आहे किंवा त्यांचा महाराष्ट्रातील काँग्रेस नेत्यांवर विश्वास नाही. त्यामुळे ठाकरे म्हणे ते पूर्व दिशा असे काँग्रेसला मानावे लागले. काँग्रेसच्या ज्वारी बसलेला घाव म्हणजे सांगलीची जागा. ठाकरे गटाने या ठिकाणी चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केली होती. त्या विरोधात विश्वजीत कदम आणि विशाल पाटील यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली होती. विश्वजीत कदम तर दिल्ली दरबारी हजेरी लावून आले होते. या तरुण नेत्याचे तरी ऐकले जाईल असे वाटत होते. मात्र ठाकरेंनी आपला हट्ट सोडला नाही. त्यामुळे महाराष्ट्रातील काँग्रेसशी देणे घेणे नसलेल्या केंद्रीय नेत्याने काँग्रेसच्या माघार घेणे भाग पडले. आता विश्वजीत कदम यांच्यासह अनेक काँग्रेस नेते आउट ऑफ रीच झाले आहेत. त्यामुळे काँग्रेसमध्ये पुन्हा एकदा भूकंप होण्याची शक्यता राजकीय वर्तुळात व्यक्त करण्यात येत आहे. एका बाजूला ठाकरे गटाने काँग्रेसला धक्का दिला तर दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादीच्या पवार गटाने केसाने गळा कापला आहे. भिवंडीची हक्काची जागाही काँग्रेसला सोडावी लागली आहे. त्या बदल्यात मुंबईच्या 2 जागा मिळणार आहेत. मात्र या ठिकाणी निवडून येण्याची शक्यता नसल्याचे काँग्रेसचे म्हणणे आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस बरोबरच्या युतीत काँग्रेसने नेहमीच मोठ्या भावाची भूमिका घेतली होती. शरद पवार यांनाही काँग्रेस पुढे झुकावे लागले होते. अजित पवार त्यामुळेच नाराज होते. मात्र उद्धव ठाकरे यांच्या हट्टापुढं काँग्रेसचे काहीही चालले नाही. अगोदरच क्षीण झालेल्या काँग्रेसला हा मोठा धक्का आहे. पण सहन होईना आणि सांगताही येईना अशी महाराष्ट्रातील काँग्रेस नेत्यांची अवस्था सध्या झाली आहे.